बदलापुरात दोन शाळकरी मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचार, त्यानंतर कोल्हापूर, अकोला, लातूर, नाशिकसह अनेक जिल्ह्यातून समोर येणाऱ्या घटनांमुळे सध्या संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. महाराष्ट्रात घडणाऱ्या या प्रकरणामुळे महिला मुलींनाच नाही तर पालकांमध्येही सर्वत्र भीतीचं वातावरण निर्माण झालंय. महिला सुरक्षेचा प्रश्न उपस्थित होत आहे. बदलापूर येथील चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर राजकीय वर्तुळातून सुद्धा संताप व्यक्त केला जात असून सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर टीकास्त्र डागताना दिसत आहेत. दरम्यान राज्यात मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. परंतु मुंबई उच्च न्यायालयाने मविआने पुकारलेला महाराष्ट्र बंद बेकायदा ठरवला. त्यानंतर sharad pawar यांनी ट्विट करत न्यायालयाच्या आदेशाचा मान राखत महाराष्ट्र बंद मागे घेण्याचं आवाहन केलं. त्यानंतर शनिवारी महाविकास आघाडीकडून मूक आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. राज्यभरात आज ठिकठिकाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तोंडावर काळी पट्टी बांधत निषेध आंदोलन केलंय. ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांनी मुंबईतील शिवसेना भवनाजवळ निषेध आंदोलन केलं. तर पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं. तर sharad pawar यांनी बदलापूरच्या घटनेवरून सरकारला फटकारत आपल्या कार्यकर्त्यांना महिलांचा आदर राखत त्यांच्यासाठी सुरक्षित वातावरण तयार करण्याची शपथ दिली. sharad pawar म्हणाले की आज आपण एका अस्वस्थ करणाऱ्या घटनेसाठी एकत्र जमलो आहोत. बदलापूर येथील घटनेमुळे महाराष्ट्राच्या नावलौकिकास प्रचंड धक्का बसलाय. आजच्या राज्यकर्त्यांना कोणत्याही संवेदनशील घटनेची जाण नाही, यामुळे बदलापूरचा हा प्रकार घडलाय. महाराष्ट्रात अशा अनेक गोष्टी घडल्यात. दररोज महिला आणि भगिनी अत्याचाराला बळी पडत आहेत. हे राज्य शिवछत्रपतींचं राज्य आहे. शिवछत्रपतींच्या राजवटीत अशाच एका भगिनीवर अत्याचार केला गेला होता. त्याची तक्रार शिवाजी महाराजांपर्यंत आली तेव्हा महाराजांनी आरोपीचे हात कलम करण्याची शिक्षा त्याला दिली. त्यामुळे आजच्या परिस्थितीत जे काही घडत आहे त्याची गांभीर्याने नोंद सरकारने घेतली पाहिजे. त्यांनी संवेदनशील भूमिका घेतली पाहिजे असं sharad pawar यांनी म्हटलंय. तर या आंदोलनावेळी उद्धव ठाकरेंनी भाषण करताना शिंदे सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. गेल्या काही दिवसांचा मी काल घटनाक्रम वाचून दाखवला. रोज काही ना काही घडत आहे. मुंबईत घडतंय, बदलापूर, सोलापूर आणि सांगलीत घडतंय. कंस मामा भाचीला न्याय कधी देतोय? कंस मामा सर्व राख्या बांधत फिरत आहे. बहिणीवर अत्याचार होत आहे आणि निर्लज्ज राख्या बांधत फिरत आहे. राखी बांधण्यात आडकाठी येऊ नये म्हणून आमच्या आंदोलनात आडकाठी करत आहात. एवढं निर्लज्ज सरकार महाराष्ट्रानं कधी पाहिलं नव्हतं असा घणाघात उद्धव ठाकरेंनी केलाय. दरम्यान भरपावसात ठाकरे गटाने हे निषेध आंदोलन पार पाडलं. तर ठाकरे गटाच्या या निषेध आंदोलनात स्वतः uddhav thackeray, Rashmi Thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्यासह संपूर्ण कुटुंब आणि त्यांचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचबरोबर संजय राऊत, अनिल देसाई यांच्यासह हजारो शिवसैनिक निषेध आंदोलनात सहभागी झाले होते. तर पुण्यातील शरदचंद्र पवार गटातील सर्व कार्यकर्ते तसेच खुद्द sharad pawar आणि supriya sule देखील या आंदोलनात उपस्थित होत्या.